नमस्कार, मी रजनी प्रभाकर दुवेदी Rangmudra Theatre Foundation आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आज देवीचे नवरात्र हा नीता चंद्रकांत कुलकर्णी यांनी लिहिलेला लेख वाचणार आहोत. पाहूया आपल्याला त्यांनी काय मार्गदर्शन केले. आज देवी आईचं नवरात्र आहे, त्याचा उत्सव सुरू झालेला आहे. ती देवी कशी आहे नीट बघा. फुलांनी सजवलेल्या देवघरात तिची स्थापना झालेली आहे. अखंड नंदादीप लावलेला आहे. त्याच्या शांत प्रकाशात तिचं न्यू रूप न्याहाळून पाहूया. केसापासून पायाच्या नखांपर्यंत ती सर्वांग सुंदर आहे. नाना अलंकार तिने घातलेले आहे. कोटी कोटी चंद्रांचं तेज तिच्या मुखावर झळकत आहे. ती तेजस्वी प्रफुल्लित आहे. इंद्रनीळ मण्यासारखी तिची कांती आहे. ती विश्वाची स्वामिनी, जगज्जननी आहे. अशी ही देवी सुंदर, कोमल, शांत, समंजस आणि नाजूक आहे. पण इतकंच तिचं वर्णन आहे का? नाही. ती अष्टभुजा आहे. तिच्या हातात गदा, चक्र, शंख, धनुष्य, बाण, शूल, पाश, खड्ग अशी विविध शस्त्रे आहेत. अनेक भयानक अशा दुष्ट राक्षसांना तिने ठार मारलेले आहे. ती चंडिका आहे. प्रत्यक्ष देवांनीही तिची खूप स्तुती केलेली आहे. अत्यंत नाजूक, शांत, कोमल पण वेळप्रसंगी उग्र आणि भयानक रूप धारण करून दुष्टांचा नाश करणारी ती आहे. राक्षसांना शिक्षा करणारी आहे. निरनिराळ्या राक्षसांना अनेक आयुधांनी शासन करून तिने यमलोकात धाडलेले आहे. या देवीकडे देवी म्हणून न बघता एक स्त्री म्हणून बघूया. ती पण आपल्यासारखीच आहे. अशा या देवीचा दैवी अंश आपल्याही प्रत्येकाच्या शरीरात आहे. आपण देवीची प्रार्थना करूया. प्रार्थना करून झाली की आपण तिच्याकडे काहीतरी मागतो, नाही का? आता असा विचार करा की आपण काय मागायचे. लौकिकात जे हवे आहे ते सर्व काही मागून झालेले आहे. जे आहे त्यात आपण समाधानी आणि शांत आणि तृप्त आहोत. आता तिच्याकडे थोडंसं वेगळं मागूया. राक्षस म्हटलं की भयंकर, क्रूर, अकराळ विकराळ असं काहीसं रूप आपल्यासमोर येतं. पण लक्षात घ्या की राक्षस ही एक वृत्ती आहे. ती विचारात आणि कृतीतही असू शकते. ते प्रचंड मोठेच असतात किंवा त्यांचे आकार फार भयानक असतात असं काही नाही. काही मनाला नकळत सूक्ष्मपणे असे त्रास देणारे असेही राक्षस असतात. काही बहुरूप्यांसारखे गोड गोड बोलून वरून वरून फसवणारे असतात. त्यांच्यातला राक्षस आपण ओळखायला शिकूया. आपण त्यांच्याशीही लढूया. अशा बारीक सारीक लढाया रोजच लढतो आपण.
त्यासाठी देवी सहाय्य करेलच, पण आपल्यालाही आपल्या मनाची शक्ती वाढवायला हवी हे लक्षात ठेवायला हवे. त्यासाठी सातत्याने प्रयत्न करायला हवा. अगदी साध्या साध्या गोष्टींचा विचार करा. एखाद्या न पटलेल्या गोष्टीला ठामपणे नकार द्यायलाही आपल्यात सामर्थ्य यावं लागतं, ते यायलाच हवं. तसंच वेळप्रसंगी शांत राहण्यासाठी मनाची शक्ती आवश्यक असते. मौन म्हणजे आपली आपण आपल्याचीच लढाई लढलेली असते, नाही का? ती पण आपल्याला जिंकता आली पाहिजे. अपप्रवृत्तींचा नाशही करायला हवा आहे, पण आता तेवढ्याने भागणार नाही. आता परिस्थिती अशी आहे की आपल्या अंगात जोशही यायला हवा. शत्रूला भ्यायचं नाही, तर त्याच्याशी सामना करायचा, निकराने आणि सर्व शक्तीशी लढायचं, असं ती आपल्याला शिकवते. शत्रूला नामोहरम करून दैत्यांचा संहार मगच ती देवी थांबते. विजय मिळेपर्यंत झुंजायचं ही तिची वृत्ती आपणही आपल्यामध्ये अंगी बाणवूया. वेळप्रसंगी आपल्यालाही दुर्गेचं रूप धारण करता यायला हवं आहे. देवीचं गुणगान करा. श्री सुक्त, कुंकुमार्चन, देवी अथर्वशीर्ष, सप्तशतीचा पाठ असं हे सर्व काही करा. शंकराचार्यांनी रचलेली स्तोत्र अत्यंत सुद सुरेख, नादमय आणि जोशपूर्ण आहेत. ती पण पाठ करा. ती म्हणताना विलक्षण आनंद वाटतो. देवीची गाणी म्हणा. टाळ हातात घेऊन खणखणीत आवाजात आरती करा. तुमची तुम्हालाच ऊर्जा जाणवेल. आता तिच्याकडे ही प्रार्थना करा, हे देवी, मला निर्भय आणि सबल कर. आज जगात वावरताना प्रत्येकाला आणि प्रत्येकीला असं बनायला हवं आहे. तसेच तिला आश्वासन द्या की मी पण माझ्याकडून होईल तितका प्रयत्न करेन. तो मनापासून करा, देवी यश देईलच. दोन भुजा असलेल्या अनेक अष्टभुजा असल्यासारख्या अनेक आखाड्यावर आघाड्यांवर लढणाऱ्या अशा अनेक जणी आपल्या मा आसपास आहेत. त्यांच्यात अफाट क्षमता आहे. त्यांचं आत्मभान जागृत झालेलं आहे. तुम्ही थोडा विचार कराल तर तुमच्यासमोरही अशी नावे येतील. त्यांच्या इतकं आपल्याला जमलं नाही तरी चालेल, पण थोडा प्रयत्न आपण नक्की करूया. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊया. आईसाहेबांचा आशीर्वाद मिळेलच. सप्तशतीत देवीचे वर्णन करताना मातृरूपेण संस्थिता, लक्ष्मीरूपेण संस्थिता इत्यादी वर्णनानंतर देवीचं वर्णन शक्तिरूपेण संस्थिता असेही आहे, हे आपण निश्चित लक्षात ठेवूया. अशा या महिषासुर मर्दिनीला माझा नम्रपणे मनापासून नमस्कार. जगज्जननी आई, तुझ्यासमोर पदर पसरून एक जोगवा मागते ग. तू आम्हाला आंतरिक बळ दे, शक्ती दे आणि संकटाशी सामना करायला हिंमत दे. धन्यवाद.